ताजा घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला विसरू नका शिवशक्ती चौक नवजीवन डे कॉलेज परिसर रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करणं या कामाचा भूमिपूजन समारंभ हा आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झाला नेहमीच नागरिकांची आणि वाहनांची वर्दळ असणाऱ्या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवशक्ती चौक नवजीवन डे कॉलेज परिसर रस्त्याचा नाशिक पश्चिम विधानसभा मतदार संघाच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय सर्वप्रथम आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी आयोजकांकडनं आलेल्या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार कर अतले सदर रस्त्याची नागरिकांना नितांत गरज होती आणि आहे सदर रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याचं समाधान यावेळी नागरिकांनी व्यक्त केलं कार्यक्रमाचे अध्यक्ष भाषणामध्ये सौ सीमाताई महेश हिरे यांनी प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिक समस्या आणि उपाययोजना या संदर्भात मनोगत व्यक्त केलं प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवशक्ती चौक नवजीवन डे कॉलेज परिसर रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी माझ्या निधीमधनं दोन कोटी रुपये मंजूर करून सदरच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात होत आहे आगामी काळात जास्तीत जास्त नागरिक समस्या दूर करण्यात येतील रस्ता वीज पाणी तसेच आपत्कालीन परिस्थिती यावरती लक्ष केंद्रित करणार आहोत नागरिकांच्या होणाऱ्या मागण्या या जास्तीत जास्त पूर्ण करण्यावरती भर देण्यात येईल त्याचप्रमाणे लोंढे मार्ग ते मौली लॉन्स हा रस्ता सात कनेक्टिंग असलेल्या महत्वाकांक्षी रस्त्याचे काम प्रगती पथावरती आहे लवकरच लोकार्पण करण्यात येईल आय टी आय पूल ते शिवशक्ती चौकापर्यंत रस्ता कॉन्क्रीटीकरण करणं या कामांची मंजुरी झालेली आहे लवकरच भूमिपूजन करून रस्त्याचे काम सुरू करण्यात येईल असे आमदार सीमाताई हिरे यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलंय यावेळी कार्यक्रमासाठी भाजप ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे श्री प्रदीप पेशकर तसेच माजी नगरसेविका सौ भांगेशी डोमसे सौ अलकाताई अहिरे सौ प्रतिभाताई पवार श्री अशोक पवार श्री व्यंकटेश मोरे श्री राहुल आरोटे तसेच श्री अविनाश पाटील अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राकेश हंडे तसेच रश्मिताई हिरे हेमंत नेहते सुधाकर जाधव शरद फडोळ अनिल मटाले निलेश पाटील आर आर पाटील प्रकाश चकोर यशवंत पवार महेंद्र पाटील रोहन कानकटे मोहिनी पवार यांसह अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते काम सुरू आहे त्याचबरोबर त्याच्या लागूनच असलेलं आपलं दुर्गा माता मंदिर ते महादेव मंदिर म्हणजे उखा अण्णा चौधरींच्या घरापर्यंत या रस्त्याचं सुद्धा कॉन्क्रीटकरण आपण पुढच्या टप्प्यात घेतलेलं आहे आणि ते सुद्धा दोन कोटीचे रस्ता तिथे होणार आहे त्यामुळे जवळपास चार कोटींचा निधी आपला हा शिवशक्ती चौक आणि आजूबाजूचा परिसर ह्या सर्व ठिकाणी रस्त्यांच्या कॉन्क्रीट करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी निवडणुकीत खूप मोठं सहकार्य आपण सगळ्यांनी केलं आणि मोठा विश्वास दाखवून मला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते विशेष करून आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्यांना आम्ही रस्त्यात भेटला सांगायचो कमळाला मतदान द्या बरं का पण त्या काहीच हो नाही का नाही म्हणायच्या नाही आणि जाऊन बरोबर त्यांनी सगळं मतदान व्यवस्थित केलं त्याबद्दल सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींचं आणि बंधूंचं खूप मनापासून आभार मानते आलं असेल की मागच्या दहा वर्षापासून महेशभाऊ असतील रश्मिताई असेल आणि आता राजसुद्धा सगळ्यांच्या सेवेला हजर आहे सगळ्यांच्यासाठी आले आणि त्यांच्या सपोर्टिंगला पूर्ण भाजपची टीम आहे महायुतीची पण टीम आहे कुठलाही कार्यक्रम असा नाही आहे की ज्या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी आले नाही आहेत मंडळाचे अध्यक्ष असतील नगरसेवक असतील नगरसेविका असतील एका कुटुंबाप्रमाणे सगळेजण समाजाच्या सेवेत कटिबद्ध आहेत आणि ह्या कटिबद्धतेचं परिणामच हा अशा प्रकारची कामं लॉंग टर्म कामं करण्याचा विचार आहे त्यामुळे आपण यातला संस्कार लक्षात घ्यावा याची दूरदृष्टी लक्षात घ्यावी आणि या दूरदृष्टीनुसारच आपल्याला ह्या पूर्ण भागामध्ये कशा प्रकारचं वातावरण अपेक्षित आहे याचंही भान ठेवावं मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण ही हा एक संदेश समाजातल्या प्रत्येक घराघरापर्यंत देऊ आणि भारतीय जनता पार्टी हा राजकीय पक्ष फक्त नसून एक कौटुंबिक सदस्यासारखं आपल्या आपल्या वेगवेगळ्या गरजांना उपयोगी पडणारा कुटुंबातला सदस्य अशा प्रकारचा भाजपचा कार्यकर्ता आपल्या मदतीला सदैव तयार असेल सांगतीलच पण आपल्या लोकांना रजदारीला सुद्धा कुठं प्रॉब्लेम होऊ नये म्हणून टप्प्या टप्प्याने आपल्या भागातला राहिलेला विकास आपण बघितलं असेल की नगरसेवकांची टर्म संपलेली आहे दोन तीन वर्षापासून पण आमच्या आमदार या कोणाची कमी त्या ठिकाणी न बासू देता या ठिकाणी शासन दरबारी पाठपुरावा करून राहिलेल्या सर्व समस्या या ठिकाणी सीमाताई त्या ठिकाणी पाठपुरावा करून सोडवतायत आपण बघितलं असेल ताईंनी पहिल्या पाच वर्षामध्ये खूप चांगलं काम केलं आपण सर्वांनी आशीर्वाद दिला ताई दुसऱ्यांदा निवडून आल्या परत ताईंनी दुसऱ्या टर्म मध्ये खूप चांगलं काम केलं आता तिसऱ्यांदा आपण सर्वांनी सर्वात जास्त बहुमताने त्या ठिकाणी निवडून दिलं आणि म्हणून ताई या ठिकाणी जोराने आपल्याला काम करताना दिसत आहे किरण अहेर सी चोवीस तास नाशिक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका